नमस्कार मित्र हो, prokabaddi लीगच्या 11व्या पर्वासाठी झालेल्या लिलावात तब्बल 8 खेळाडूंवर 1 कोटीहून जास्त रकमेची बोली लागली आहे. मात्र हे 8 खेळाडूंमध्ये कबड्डीची पंढरी समजल्या जाणाऱ्या महाराष्ट्रातील एकमेव खेळाडूचा समावेश आहे. 1 कोटीहून जास्त रकमेची बोली लागलेला हा महाराष्ट्रातील एकमेव खेळाडू आहे रत्नागिरीच्या चिपळूणचा सुपुत्र अजिंक्य अशोक पवार. यंदाच्या 2020च्या प्रो कबड्डीच्या लिलावात फक्त 20 लाख रुपये एवढ्या बेस प्राईजवर सहभागी झालेल्या अजिंक्य पवारला बंगळुरू बुल्सने 5 पट एक्स्ट्रा रकमेची बोली लावून 1 कोटी 10 लाख रुपयांच्या बोलीवर आपल्या ताफ्यात समाविष्ट करून घेतलाय. सध्या तरी अजिंक्य महाराष्ट्रातील सगळ्यात महागडा कबड्डीपटू ठरलाय. अजिंक्य अशोक पवार हा चिपळूणच्या धामणवणे गावचा सुपुत्र आहे. चिपळूणच्या अजिंक्यप्रमाणेच चिपळूण तालुक्याचाच सुपुत्र असलेल्या शुभम शिंदे याला पाटणा पायरेट्सने 70 लाख रुपयांची बोली लावून आपल्या संघात समाविष्ट केलाय. यंदाच्या लिलावात सर्वाधिक बोली लागली आहे sachintanwar याच्यावर. तमिळ थलायवाजने sachintanwar याला 2 कोटी 15 लाखांची ऐतिहासिक बोली लावून आपल्या संघाचा भाग बनवलाय, तर मोहम्मद रेझा चियानेह याच्यावर हरियाणा स्टीलर्सने 2 कोटी 7 लाख एवढी तगडी रक्कम मोजली आहे. याप्रमाणेच गुजरात टायटन्सने गुमान सिंगला 1 कोटी 97 लाख तर तेलुगू टायटन्सने pawansehrawat याच्यावर 1 कोटी 72 लाख रुपये खर्च केलेत. यंदाच्या लिलावात अगदी आश्चर्याची गोष्ट म्हणजे मनजीत छिल्लर, प्रदीप नरवाल, फजल अत्राचरी यांच्यावर 1 कोटीहून कमी बोली लागली आहे. 1 कोटीहून जास्त बोली जिंकणाऱ्या खेळाडूंच्या लिस्टमध्ये समाविष्ट होऊन अजिंक्यने महाराष्ट्राच्या कबड्डी विश्वाची प्रतिष्ठा जपली आहे असंच म्हणावं लागेल.